नेर्ले तालुका वाळवा येथील तलाठी कार्यालयात शासकीय योजना राबवणे याबाबत चर्चासत्र निवासी नायब तहसीलदार विजया यादव यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. 13 मार्च रोजी निवासी नायब तहसीलदार विजया यादव, पेठ प्रभारी मंडळ अधिकारी समीर पटेल, भाटवाडी केदारगाव काळामवाडीचे तलाठी सुभाष बागडी, पेठ तलाठी जगन्नाथ कदम, येवलेवाडी धोत्रेवाडी तलाठी स्नेहलता शेळके, माणिकवाडी महादेववाडी तलाठी देवकुमार कांबे, कासेगाव तलाठी अभिजित मस्के, सुरुल ओझर्डे तलाठी राजेश गुरव, नेर्लेचे सरपंच संजय पाटील, माजी उपसरपंच सुरेश पाटील, इंजिनियर सुरेश पाटील, पत्रकार विठ्ठल दळवी, पत्रकार राजेंद्र पाटील, पत्रकार अवधूत कुलकर्णी, नेर्ले नंबर 2 सोसायटीचे संचालक प्रकाश बापूराव कदम, विनायक दळवी, प्रकाश कुंभार, गुंडा रामचंद्र पाटील, सौरभ वाटारकर, बंडू सीताराम पाटील, राहुल हिंदुराव पाटील, अशोक यशवंत विरकर, जयसिंग पाटील, अशोक वाटारकर, संग्राम आनंदराव पाटील, पद्मा भाकरे, चेतन धुमार इत्यादी खातेदारांनी सहभाग नोंदवला. या चर्चासत्राला खातेदारांचा चांगला प्रतिसाद मिळाला. आपले काम अजून लवकर करता येईल का, यावर काय उपाययोजना करता येतील, कोणताही अर्ज आल्यानंतर तो आवक जावकला नोंदवणे व 4 दिवसात निर्गत करणे, शासकीय योजना प्रभावीपणे राबवणे इत्यादी महत्त्वपूर्ण माहिती या चर्चासत्रातून देण्यात आली.